AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने आज भाजप कार्यालयात तालुक्यातील विविध गावातील 122 बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन भाजप अनुसूचित जनजाती मोर्चाचे राष्ट्रीय मंत्री माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांमध्ये भाजपचे जिल्हा सरचिटणीस सीताराम भांगरे, तालुका सरचिटणीस राहुल देशमुख, सचिन जोशी, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील दातीर, सेक्रेटरी सुधाकर देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य अरुण शेळके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक चक्रधर सदगीर, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, उपनगराध्यक्ष शरद नवले, नगरसेवक विजय पवार, नगरसेविका जनाबाई मोहिते, भाजप युवा मोर्चा तालुका अध्यक्ष प्रतीक वाकचौरे, कार्यालय प्रमुख कविराज भांगरे, भाजप कामगार मोर्चाचे संयोजक गोरख उकिरडे, गोविंद लांडे, किरण गायकवाड, नवनाथ मोहिते, वाल्मिक नवले, प्रणित गायकर आणि सुशांत शिंगवण यांचा समावेश होता. या उपक्रमात एकूण 13,500 बांधकाम कामगारांना संसारोपयोगी भांडे वाटप केले गेले आहे. बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी भाजप कार्यालयात स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती, ज्यामध्ये कामगारांचे फॉर्म भरून घेण्याची विशेष सोय करण्यात आली होती. या उपक्रमामुळे बांधकाम कामगारांच्या जीवनमानात सुधारणा होईल अशी अपेक्षा मान्यवरांनी व्यक्त केली.